नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेली 10 दिवसापेक्षा जास्त काळ सतत पावसानं धाराशिव जिल्हा आणि पूर्ण मराठवाड्याला झोडपून काढल्याचं चित्र दिसत आहे. अनेक ठिकाणी ढग फुटल्यासारखा पाऊस पडतो आणि त्यामुळं नद्या, ओढे, नाले हे भरून वाहत आहेत. नद्यांनी तर आपलं पात्र सोडून 1 किलोमीटरचा परिसर व्यापल्याचं चित्र अनेक ठिकाणी पाहावयास मिळालं आहे. आणि मग अतोनात नुकसान झालेल्या या शेतकरी बांधवांना शासन काही नुकसान भरपाई देणार की नाही याकडं सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागून राहिलं होतं. आणि काल मग धाराशिव जिल्ह्यातील इतर जिल्ह्यांबरोबर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पण काही का होईना मदत शासनानं जाहीर केली आहे. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीच्यामुळं झालेलं जे नुकसान होतं त्या नुकसानीपोटी शासनानं धाराशिव जिल्ह्याला भरघोस म्हणता येईल अशी मदत जाहीर केलेली नाही, तुटपुंजी का असेना पण मदत जाहीर केली हे महत्त्वाचं आहे. आणि जवळपास 190 लाख कोटीच्या आसपास ही मदत जाहीर केली असून याचा लाभ 2,35,000 शेतकऱ्यांना होणार आहे आणि सगळ्यात जास्त लाभ हा कळंब तालुक्यातील शेतकऱ्यांना होणार आहे. जिल्ह्यात जो पाऊस पडतो आहे त्या पावसामुळं आत्तापर्यंत जिल्ह्यातील जवळपास 18 लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालं असून त्यातील पिकाचं नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या हाती आता हे खरीपाचं पीक पडेल असं दिसून येत नाही आहे. त्यामुळं मदत थोडी का होईना आली, तीही दिवाळीच्या अगोदर आली असं वरवर म्हणजे GR तसा निघालेला आहे. त्या GRचं फोटो पण आपण त्या उस्मानाबादच्या संदर्भातलंच हे करून याच्यात दिलेलं आहे.
धाराशिव जिल्ह्यातील सर्वाधिक या 2-3 दिवसात पाऊस पडला तो भूम आणि परांडा तालुक्यात. त्या दोन्ही तालुक्यात शेतीचं अतोनात नुकसान झालं. असंख्य लोक पुराच्या वेढ्यात अडकलेली होती. तर भूम तालुक्यातील पिंपळगाव येथील दातखिळे या शेतकरी बांधवाच्या जवळपास 40 म्हशी, या 40 संकरित गायी आणि इतर प्राणी परवाच्या आलेल्या पुरामुळं गोठ्यातच 17च्या वर गायी मरण पावल्या, तर 10च्या आसपास गायी पुराच्या पाण्यात वाहून गेलेल्या होत्या. या परांडा भूम वाशिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री डॉक्टर प्राध्यापक तानाजी सावंत कालपासून मतदारसंघात नुकसान झालेल्या, संकटात सापडलेल्या आपल्या मतदार बांधवांसाठी धावत आलेले आहेत आणि कालपासून ते अगदी त्या घटनास्थळावर जाऊन सर्वांशी चर्चा करतात, बोलतायत. आणि प्रसंगी काल तर त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना या रुईच्या तेथील शेतकऱ्यांचे नावं, त्यांचे फोन नंबर घ्यायला लावले आणि सरकार मदत करील तेव्हा करील, तातडीनं आपल्या याच्यामार्फत मदत करा अशी वैयक्तिक मदत करण्याचं त्यांनी त्यांना आदेशित केलेलं आहे. एका अर्थानं तानाजी सावंत हे त्या शेतकऱ्यांसाठी संकटमोचकच ठरले आहेत. संकट काळात धावून येणारा आपला आमदार पाहिल्यानंतर तो मतदार राजा पण थोडा का होईना सुखावला आहे, एवढं मात्र निश्चित. आज याच भूम तालुक्याच्या याच्यात जो अतिवृष्टी आणि पुरामुळं नुकसान झालं आहे त्याची पाहणी करण्यासाठी राज्याचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हे आले होते. गिरीश महाजन यांच्याबरोबर तुळजापूरचे भाजपा आमदार राणा जगजितसिंह, भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन काळे यांनी पारगाव आणि खाली सोनगिरी भोनगिरीच्या खालच्या परिसरात पूरग्रस्ताची पाहणी केली. या दरम्यानच पिंपळगावच्या नजीक शेतकऱ्यांनी नुसतं तुम्ही फोटो काढण्यासाठी आमच्या भागातली पाहणी करण्यासाठी आलात का असा सवाल करत गिरीश महाजनांना काही काळ अडवलं पण होतं. त्यावेळी गिरीश महाजन यांनी माझ्या एकट्याच्या हातात ओला दुष्काळ जाहीर करण्याचं हे नाही आहे, मंत्रिमंडळात याविषयी निर्णय होईल आणि सर्व ह्याच्यात हे झालं तर ओला दुष्काळ निश्चितपणे जाहीर होणार आहे, ही मात्र नक्की. आजही येरमाळा, रत्नापूर या परिसरात मोठा पाऊस पडला. धाराशिव शहरातही काल रात्रीपासून थांबलेला पाऊस दुपारी 4च्या दरम्यान 10-15 मिनटं पडलाच. त्यामुळं पाऊस काय आपला पिच्छा सोडायला तयार नाही अशीच लोकांची भावना झालेली आहे. आणि हा पाऊस किती दिवस पुढं लागून राहील याविषयी हवामान अभ्यासकांचे वेगवेगळे अंदाज आहेत. त्यामुळं नेमकं खरं कोणाचं आणि नेमकं खऱ्या अर्थानं पाऊस थोडा दिवसासाठी का होईना कधी थांबेल याकडंच सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. आजही खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी परांडा तालुक्यातील जवळा निजामुद्दीन, हिंगणगाव, वारदवाडी या गावांना भेटी देऊन तेथे झालेल्या पुराच्या हानीमुळं नुकसानीची पाहणी केली, तेथील लोकांशी संवाद पण साधला. एकंदरीत पाहता आता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत ओला दुष्काळ किंवा सरसकट 40,000च्या वर हेक्टरी मदत सरकार जाहीर करील अशी शेतकऱ्यांना आशा होती, पण तसं काही झालेलं नाही. कारण एकट्या धाराशिव जिल्ह्यापुरता हा प्रश्न आता मर्यादित नाही, तर राज्यातील 30च्या आसपास जिल्ह्यात अशी स्थिती आहे. सर्वत्र असाच धुवाधार पाऊस पडतोय आणि नदी नाल्या ओसंडून वाहत आहेत. रस्त्यांना पण नाल्यांचं रूप आल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. तिकडं कळंब परिसरात मांजराचा पूर अजूनही ओसरलेला नाही. मांजरा धरण पूर्ण भरलं असून त्या धरणाचे सर्व दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग केला जात आहे. मांजरा धरणाचे दरवाजे लवकर न उघडल्यामुळे मांजरेचा पुराचं पाणी कळंब शहराच्या नदी किनारच्या भागात घुसलेलं आहे. त्यामुळं कळंबकर पण पुराच्या धास्तीत आहेत. काल खोंदल्यात आपल्या शेतावरच्या गोठ्यात अडकलेल्या शेतकऱ्याला आज NDRFच्या टीमनं सकाळी गोठ्यातून गावात आणलं आहे. आता सद्यस्थितीला जिल्ह्यात पुराच्या वेढ्यात माणूस कुठे अडकल्याची वृत्त नाही आहे. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, परांडा भूमवाशीचे आमदार डॉक्टर प्राध्यापक तानाजी सावंत इकडं पूरग्रस्त भागाची पाहणी करत असताना जी सीना नदी परांड्याहून पुढं भूम सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात पुढं जाते, ती आमदार तानाजी सावंत यांचं मूळ गाव जे वाकाव आहे त्या वाकावला पण वाकावच्या नजीक पण पासून पण वाहते आणि या सीनेचं वाढलेलं पाणी थेट सावंतांच्या वाकाव येथील घरात पण शिरलेलं आहे. त्यांच्या ज्येष्ठ बंधू असलेले प्राध्यापक <clears throat> Shivajirao Sawant यांच्या वाकाव येथील घराचा तळमजला पाणी शिरला असून तळमजल्यावरचे लोक आता वरच्या मजल्यावर शिफ्ट झाल्याचं चित्र दिसून येत आहे. म्हणजे ह्या पुरानं, ह्या आपत्तीनं लहान मोठं कुणी पाहिलेलं नाही. जिथं ह्या पाण्याला वाट मिळेल तिथं पाणी घुसत चाललेलं आहे असंच दिसून येत आहे. तर शिवाजी सावंत यांच्या घरात अडकलेल्या लोकांना तिथून सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी सोलापूर जिल्हा प्रशासन प्रयत्न करत असल्याचं पण वृत्त आहे. एकंदरीत हा असा बेफाम पडणारा पाऊस आणि हा बेफाम एवढा पाऊस पडतोय की त्या बेफाम पडलेल्या पावसाचं पाणी मग बेताल असं कुठेही वाहतंय असं चित्र दिसतंय.
दत्ता, मग एवढा फोन कसं केलं नाही काय? एक फोन तरी करायचा की.
काय केलं नदीला फोन?
हा, नदीम त्या नदीमच्या घरात.
ही नागरिक नाही दादा, रोडच्या कडे दोन्ही पूर्ण खायची. गावातलं पाणी आणि रस्त्याचं पाणी दोन्हीकडं होतं.
पाण्याला डायरेक्ट
गावातलं पाणी.
हा.
त्यामुळं पाणी इकडे घरात घुसायला लागलं.
आज नवरात्रीचा दुसरा दिवस, त्यातही मंगळवार म्हणजे देवीचा वार, त्यामुळं आई तुळजाभवानीच्या मंदिरात पण भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. इकडं येडेश्वरी मंदिरावर पण गर्दी असल्याचं वृत्त आहे. ठिकठिकाणच्या देवीच्या मंदिरात भाविक जाऊन मनोभावे दर्शन घेत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. आजच्या नवरात्रीचा रंग जो रंग आहे तो शुभ्र कांती रंग असा होता, त्यामुळं सर्वत्र त्या रंगाचं साड्या परिधान केलेल्या महिला वगैरे दिसून येत होता आणि देवींना पण त्याच रंगाची साडी घातले परिधान केलं करून तिची पूजा करण्यात आल्याचं सर्वत्र दिसून येत होतं. आज आपण इथं थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.